Four G R ह्यूमन राइट्स केअर ऑर्गनायझेशन संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी माननीय श्री युवराज बाजीराव साळुंके, राहणार कोल्हापूर यांची निवड करण्यात आली. असे या पत्र व त्यांचे आयडेंटिटी कार्ड आज दिनांक तेरा पाच दोन हजार चोवीस रोजी देण्यात आले. निपाणी येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री राहुल ताडे, डायरेक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, सचिन पवार, अशोक खांडेकर, युवराज शेटके व सर्व पदाधिकारी व कोल्हापूरचे श्री विशाल काशीद, अतुल साळुके, मयूर रोकडे, राजू सय्यद उपस्थित होते. यावेळी युवराज साळुके यांनी four G R ह्यूमन राईट्स संघटनेचे माध्यमातून सर्व स्तरावरील सामाजिक कार्य निस्वार्थीपणे संघटनेच्या सर्वांना विश्वासात घेऊन केले जाईल असे सांगितले. यावेळी संघटनेच्या वतीने सर्वांना अभिनंदन करून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला होता. यावेळी युवराज बाजीराव साळुके, मुजामिल शौकत मुल्ला, अशोक दत्तात्रय खांडेकर, युवराज अनंत शेटके, कृष्णात आप्पासाहेब पसारे, कैलास केसरकर, शिवानंद शंकर वसेदार, प्रणवती अजय निंबाळकर, विजयश्री राजेंद्र फुटाणे या सर्वांना पदाची नियुक्ती करून त्यांना पुष्पगुच्छ देऊन, त्यांना आयडेंटी व अपॉइंटमेंट लेटर देऊन सर्वांना सन्मानित करण्यात आला होता. यावेळी बहुसंख्येने कार्यकर्ते व सर्व मंडळाचे स्टाफ, कार्यकर्ते उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.